नमस्कार, Screen time with मुक्तामध्ये मी मुक्ता चैतन्य तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. सायबर स्पेस कुणाला आवडत नाही? आपल्या सगळ्यांना आवडते. सकाळी उठल्यापासनं रात्री झोपेपर्यंत निरनिराळ्या कारणांसाठी या स्पेसमध्ये आपण वावरत असतो. आपल्याला किती लाईक्स मिळाले, कुणी काय मेसेज केला, व्हॉट्सअपवर काय नवीन अपडेट्स आहेत, इतकंच नाही तर गुगलवरनं वेगवेगळी माहिती शोधणं, वेगवेगळ्या साईट्सवर जाऊन न्यूजचे अपडेट्स घेणं, अनेक गोष्टी आहेत ज्यासाठी आपला वेळ सातत्यानं सायबर स्पेसमध्ये जात असतो. सायबर जगाचं व्यसन हा आपल्या सगळ्यांच्यासाठी तसा परिचयाचा विषय आहे. इंटरनेट, गेमिंग, अगदी पोर्नोग्राफीचं ॲडिक्शन या सगळ्याबद्दल आपण कधी ना कधीतरी ऐकलं आहे. आपल्या आजूबाजूला इंटरनेट ॲडिक्ट्स आपण कधीतरी बघतही असतो, त्याच्यावरती बोलत असतो, चर्चाही करत असतो. पण ह्या सगळ्याच्या पलीकडे आभासी जगाच्या अमर्याद वापरामुळे निर्माण होणारे काही नवे आजार, खरं तर त्यांना आजार म्हणायचं का हा सुद्धा प्रश्न आहे, पण काही नव्या समस्या आता दिसायला लागल्या आहेत. जर आपण ही नवीन माध्यमं वापरणार असू, आपले फुटप्रिंट्स तयार करणार असू, तर जसं ह्या माध्यमांचे धोके आपल्याला माहिती असायला पाहिजेत, ह्या माध्यमांचे फायदे आपल्याला माहिती असायला पाहिजेत, त्याच पद्धतीने ह्या माध्यमांमुळे निर्माण होणाऱ्या नव्या समस्या कुठल्या आहेत हे सुद्धा आपल्याला नक्कीच माहिती असलं पाहिजे. हे सगळं समजून घेण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर हमीद दाभोळकर. नमस्कार हमीद, तुम्ही आलात, खूप खूप स्वागत.
नमस्कार नमस्कार मुक्ता, मला देखील आनंद आहे या पॉडकास्टमध्ये आपण बोलतोय याच्याविषयी.
मी मगाशी म्हणलं तसं की सर्वसाधारणपणे लोकांना गेमिंगचं व्यसन, पोर्नोग्राफीचं व्यसन किंवा इंटरनेट ॲडिक्शन याच्याबद्दल माहिती असतं किंवा हे शब्द कधीतरी कानावरनं गेलेले असतात. हल्ली माध्यमांमध्ये पण ह्याविषयी बऱ्यापैकी बोललं जातं, त्याच्यामुळे हे काहीतरी थोडंफार लोकांना माहिती असतं. पण फॅन्टम व्हायब्रेशन सिंड्रोम सारखा प्रकार असेल किंवा फोमो असेल किंवा इन्फिनाइट स्क्रोल डिसऑर्डर सारखा एखादा प्रकार असेल, ह्याच्याविषयी लोकांना फारसं माहिती नाही. म्हणजे कदाचित ह्या सगळ्या गोष्टी ते करतही असतील, पण ह्या आपण जे काही वर्तन करतो सायबर स्पेसमध्ये त्याला हे म्हणतात अशा पद्धतीने त्यांना अनेकदा माहिती नसतं. आणि ह्या सगळ्याचे काही ना काहीतरी बारीक सारीक दुष्परिणाम आहेत किंवा एकूण आपल्या जीवनशैलीवरती या सगळ्याचे काहीतरी परिणाम होत असतात असं आता जगभर बोललं जात आहे.
तर मला खरं तर सुरुवात ह्याच प्रश्नापासून करायला किंवा ह्या चर्चेला सुरुवात इथूनच करायला आवडणार आहे की मुळात हे जे काही बारीक सारीक बदल आता दिसायला लागलेले आहेत यांना आजार म्हणायचं का? आणि जर आजार आपण म्हणणार असू तर अर्थातच याचं गांभीर्य काय आहे? तर मुळात ह्यांना आपण आजार म्हणू शकतो का? इथूनच आपण सुरुवात करूया.
खरं तर सामान्य माणसांना ते किती माहिती असतील ही तर लांबची गोष्ट आहे. ज्या वेळेला तू मला सांगितलंस की आठ दहा आजारांविषयी आपल्याला बोलायचंय, मी गेली पंधरा वर्ष मानसोपचार तज्ज्ञ म्हणून काम करतो आणि व्यसनमुक्तीच्या क्षेत्रात काम करतो, तरी त्या दहा मधल्या नऊ गोष्टी मी स्वतः ऐकलेल्या नव्हत्या. आणि मला शेवटी इंटरनेटवरती जाऊनच ते सर्च करायला लागलं की बाबा हे फॅन्टम व्हायब्रेशन सिंड्रोम म्हणजे काय आहे आणि सोशल रिलेशनशिप डिसऑर्डर म्हणजे काय असते.
डिसऑर्डर.
तर आणि मला असं वाटतंय की जर तुम्ही शंभर मानसिक आरोग्याच्या क्षेत्रात काम करणाऱ्या तज्ज्ञांचा सर्वे घेतला तर त्याच्यातल्या नव्याण्णव नाही शंभर लोकांना कदाचित याच्याविषयी माहिती नसेल. इतकं हे नव्यानी येऊ घातलेलं, कारण की त्यांच्या दृष्टीनं देखील हे सगळं नवीन आहे. याच्यातलं ज्ञान बहुतांश परदेशात तयार होतं आणि आपल्याकडे त्याची माहिती येते. म्हणजे सगळं मिळून मला वाटतं की इंटरनेट येऊन एक वीस पंचवीस वर्ष आणि त्याचा इतका मुक्त हस्तानी वापर, ज्याचं अब्यूज किंवा ॲडिक्शन होऊ शकेल, ज्याच्यातनं आजार होऊ शकेल, हे हार्डली दहा बारा पंधरा वर्षाचं हे आहे.
हो हो.
गमतीचा भाग जो प्रश्न तू विचारलास की ह्याला आजार म्हणता येईल का, तर मी एक गमतीचं पॅरलल उदाहरण सांगतो की व्यसनाच्या बाबतीत आजार म्हणणं किती अवघड असतं. म्हणजे दारूचा प्रश्न हा तर अनादी अनंत काळापासून, म्हणजे देव दानव देखील मदिरापान करण्याच्या आपल्याकडे कथांमध्ये सांगितलं जातं. तर दारू पिणं हा आजार आहे का? किती दारू पिणं म्हणजे आजार? त्याचं सेफ लिमिट आहे का? काय झालं म्हणजे तुम्ही व्यसनाच्या अधीन झालात? याच्याविषयीच्या
Sample complete. Ready to continue?